तुम्ही असं ठिकाण ऐकलंय का जिथं स्पर्श करताच जीवन थांबतं आणि मृत्यूचंही दगडात रूपांतर होतं? आफ्रिकेतील Lake Natron, जेथील पाणी एवढं अल्कलाईन आहे की मृत शरीर सुद्धा काही तासात दगडासारखं होतं. पक्षी, प्राणी आणि काही वेळा मानव जो एकदा पाण्यात पडतो तो परत जिवंत कधीच येत नाही. परंतु हे तलाव फक्त मृत्यूचं ठिकाण नाही. तेथील स्थानिक मसाई लोकांचं म्हणणं आहे की ह्या तलावाजवळील हवा आणि पाणी काहीतरी जीवन ओळखतं आणि आत्मा शांत होईपर्यंत तिथंच राहतो. काही ठिकाणं फक्त पाहण्यासाठी नसतात, तर ती ठिकाणं आपल्याला पाहत असतात. Lake Natron, जिथं जीवन दगडासारखं होतं, पण त्याचा रहस्यपूर्ण सौंदर्य कायमच जिवंत राहतो आणि प्रत्येक पाऊल तिथे थोडासा गूढ उलगडतो. ही इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली याच्याबद्दल नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह रील पाहण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करा.